laximan hake यांची Sharad Pawar यांच्यावर जोरदार टीका. मुंबईच्या आझाद मैदानावर विधानसभा निवडणुकीपूर्वी आचारसंहिता लागण्याआधी मोर्चा काढणार असे laximan hake म्हणाले. ज्यांनी घराणेशाही जोपासली त्या शरद पवारांनी डझनभर पदं आपल्या घरामध्ये ठेवली अशी टीका laximan hake यांनी केली. त्या शरद पवारांना OBC म्हणजे नेमके कोण आहे ते आम्ही दाखवून देऊ असे हाके यांनी सांगितले. हा महाराष्ट्र कुणाच्या बापाचा नाही हे देखील आम्ही दाखवून देऊ असे देखील हाके यांनी आपल्या भाषणात सांगितले. तानाजी सावंत आणि राहुल मोटे यांच्याबद्दल बोलताना हाके म्हणाले की हे दोघं वेगवेगळ्या आंदोलनात जातात आणि सपोर्ट करतात, परंतु OBC आरक्षणाबाबत काहीच बोलत नाही. यांना फक्त निवडणूक जिंकण्यासाठी OBC समाजाच्या मतांची गरज आहे अशी टीका हाके यांनी केली. जे लोक OBC आरक्षणाबाबत बोलत नाही त्यांना OBC समाज घरी बसवल्याशिवाय राहणार नाही अशी टीका हाके यांनी केली. या महाराष्ट्रामध्ये 60% जास्त OBC समाज आणि भटक्या विमुक्त जाती राहतात. विधानसभा निवडणुकीच्या वेळी OBC समाजाची नेमकी ताकद किती हे आम्ही दाखवून देणार असे हाके यांनी सांगितले.